नमस्कार. अष्टलक्ष्मी मालिकेमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. चॅनलला जर का नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. अष्टलक्ष्मीच्या या सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत विद्यालक्ष्मी. खरं तर आपल्या या आजच्या युगामध्ये लक्ष्मी आणि सरस्वती असे दोन वेगळे करण्यात आलेले आहेत देवी, परंतु इथे ज्ञान हीच लक्ष्मी आहे हा सुंदर उदात्त विचार मांडण्यात आलेला आहे. आणि अशी ही विद्यालक्ष्मी शुभ्र वस्त्रांमध्ये कमळावर विराजमान आहे. तिच्या हातामध्ये सर्जनशीलतेचं द्योतक असलेलं कमळ आहे आणि ही शुभ्र वस्त्र परिधान केलेली विद्यालक्ष्मी आपल्यावर कृपादृष्टीचा वर्षाव करते आहे आणि सतत ज्ञान अर्जित केल्यानंतर, ज्ञान मिळवल्यानंतर त्याचं दानही करत राहा, हाही संदेश ही विद्यालक्ष्मी देते आहे. कित्येक लोकांच्या डोक्यात हे असेल आत्तापर्यंत की लक्ष्मी म्हणजे फक्त धन आणि धन आणि धन आणि धन, असं खरं तर नाही आहे. हे आत्तापर्यंत एव्हाना तुमच्या लक्षात यायला पाहिजे. अष्टलक्ष्मीची म्हणजे 8 लक्ष्मीची स्वरूप याचसाठी सांगण्यात आलेली आहे की लक्ष्मी म्हणजेच वैभव, म्हणजेच समृद्धी, म्हणजेच आनंद, म्हणजेच समाधान, म्हणजेच शांती. आणि या सगळ्यांची जी स्वरूप आहेत ती वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या हृदयामध्ये ओतण्यात येत आहेत शब्दरूपाने. म्हणून मी पहिलेपासून सांगतोय, ज्ञान, भक्ती आणि कर्म तिन्हीही ज्याने स्वीकारलं, त्या तिन्हीचा अंगीकार केला, त्याला अष्टलक्ष्मी स्तोत्राचा आनंद निश्चितपणे घेता येईल. म्हणूनच प्रत्येक श्लोकामध्ये 3 भाग आहेत. पहिलं म्हणजे संबोधन, दुसरं म्हणजे वर्णन आणि तिसरं म्हणजे प्रार्थना. चला तर या विद्यालक्ष्मीचा जो श्लोक आहे तो सर्वप्रथम गाऊयात आणि मग त्याचा अर्थ पाहूयात आणि मग पुन्हा एकदा त्या अर्थासह आपल्याला लक्षात येईल म्हणून त्याचं गायन करूयात. प्रणत सुरेश्वरी भारती भार्गवी शोक विनाशिनी रत्नमये मणिमय भूषित कर्ण विभूषण शांती समावृत हास्यमुखे नवनिधिदायिनी कलिमल हरिणी कामित फलप्रद हस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनी विद्यालक्ष्मी परिपालय माम.
आता या श्लोकाचा अर्थ माहिती करून घेऊयात. प्रणत सुरेश्वरी, हे लक्ष्मी माते, तुझ्यासमोर सुरसुद्धा नतमस्तक होतात. दुसरा शब्द आहे भारती. भारतीचा अर्थ आहे जिथे अत्यंत तेजोमय पद्धतीने आनंदाचं उधाण येतं अशी ती भारती. भार्गवी म्हणजे भार्गव ऋषीची कन्या. इथे शोक आपल्या आयुष्यातून काढून टाकणारी म्हणून शोक विनाशिनी. रत्नमये म्हणजे हे लक्ष्मी माता, अत्यंत मूल्यवान, अत्यंत किमती मूल्य धारण करणारी तू. मणिमय भूषित कर्णविभूषण शांती समावृत हास्यमुखे. या पूर्ण ओळीचा अर्थ एक साथ. हे विद्यालक्ष्मी, हे विद्यामाता, तुझ्या अत्यंत शांतीपूर्ण हास्याला धारण करणारा तुझा चेहरा आणि तुझ्या कर्णामध्ये असलेली सुवर्ण विभूषित कुंडल तुझ्या या रूपाला एका दैदिप्यमान रत्नाप्रमाणे तेजोमय करताहेत. नवनिधी दायिनी हा पुढचा शब्द. नवनिधी, 9 प्रकारची ट्रेजर्स, समृद्ध धनप्राप्ती करून देणारी अशी ही विद्यालक्ष्मी. कलिमल हारिणी म्हणजे या कलियुगामध्ये ज्या काही अशुद्धता आपल्यामध्ये प्रवेशतील, षडरिपू प्रवेशतील, त्यांच्यावर मात करून देण्याची क्षमता असलेली अशी तू. कामित फलप्रद हस्तयुते, म्हणून हे देवी तुझ्या हस्तांनीच तू आमच्या प्रत्येक इच्छेला, आकांक्षेला पूर्णतेचा आशीर्वाद दे. हे विद्यालक्ष्मी, तुझा जय जयकार असो. तूच आमचं रक्षण कर, तूच आमची परिपालक हो. चला तर पुन्हा एकदा श्लोक म्हणूयात. प्रणत सुरेश्वरी भारती भार्गवी शोक विनाशिनी रत्नमये मणिमय भूषित कर्ण विभूषण शांती समावृत हास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि कामित फलप्रद हस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनी विद्यालक्ष्मी परिपालय मां.